नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मोस्ट डिमांडिंग आणि सगळ्यांचीच फेवरेट अशी recipe बघणार आहोत, ती म्हणजे मटण दम बिर्याणी. बिर्याणीसाठी आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टींची गरज लागणार आहे, ती म्हणजे तळलेला कांदा आणि बिर्याणी मसाला. तर आपण अगोदर या दोन गोष्टी तयार करून घेऊयात. सर्वात अगोदर आपण बिर्याणीचा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये काही कोरडे खडे मसाले काढून घेणार आहोत. त्यामध्ये मी घेतलेला आहे 2 टेबलस्पून इतके धने, 1 टीस्पून साधं जिरं घेतलेलं आहे आणि 2 टीस्पून शाही जिरं. यामध्येच आपण 2 टीस्पून इतका लवंग काढून घेतोय. यामध्येच 3 इंच इतकी दालचिनीचे तुकडे काढून घेतलेले आहेत. 4 ते 5 मसाला वेलची, 15 ते 20 आपण हिरवी वेलची घेतलेली आहेत. असं बघितलं तर 2 टेबलस्पून इतके आहेत. 1 टेबलस्पून इतकी काळी मिरी आणि 3 जावित्री घेतलेले आहेत. थोड्याशा अशा चुरून घालते. यामध्येच आपण लाल तिखटवाल्या सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 6 ते 7 आहेत. आणि यामध्येच आपण 6 ते 7 तमालपत्र या पद्धतीने असे तोडून घालणार आहोत. आता बारीक गॅसवरतीच आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित वास सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले आपण 3 ते 4 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व मसाले इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्येच मी 1 टेबलस्पून इतकी कसुरी मेथी काढून घेते. आता आपण अलगद हाताने ही मिक्स करून घेऊया, जेणेकरून ह्या मसाल्याच्या उष्णतेने कसुरी मेथी देखील थोडीशी गरम होईल. आता आपण हे सर्व मसाले पूर्णपणे थंड करून घेऊया. जोपर्यंत आपले मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारा कांदा तळून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर कांदे कसे चिरायचे व आपल्याला किती प्रमाणात कांदे लागणार आहेत, तर इथे आपण अर्धा किलो कांदे वापरणार आहोत. मीडियम साईजचे आपल्याला 7 ते 8 आणि वजनी अर्धा किलो कांदे वापरायचे आहेत. तर कांद्याचं वरचं साल काढून मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या पद्धतीने 2 भाग करून घ्यायचे आहेत. मधला हा जो भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि या पद्धतीने कांदा ठेवून घ्यायचा आहे आणि असं चिरून घ्यायचं आहे. अगदी पातळही नाही आणि खूप जाड नाही. याच प्रकारे आपण सर्व कांदा चिरून घेऊया. आपण इथे सर्व कांदे चिरून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपल्याला हे असे मोकळे करून घ्यायचे आहेत.
सर्व कांदा इथे आपण मोकळा करून घेतलेला आहे. आता आपण हा तळून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी तेल मध्यम गरम करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये थोडासा कांदा काढून घेऊया. आता आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि छान गोल्डन रंग येईपर्यंत कांदा तळून घ्यायचा आहे. कांद्याचा एवढा रंग बदलला की लगेच आपल्याला हा कांदा काढून घ्यायचा आहे. तर तेल आपण याचं थोडंसं असं निथळवून घेऊया आणि एका चाळणीवरती काढून घेऊया. उर्वरित सर्व कांदा आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. संपूर्ण कांदा इथे आपला तळून तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे. जास्त वेळ जर का तुम्ही तेलामध्ये ठेवला तर त्याचा रंग सुद्धा बदलेल आणि तो थोडासा खाताना देखील करपट लागेल. तर आता आपण हा कांदा बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जे कोरडे खडे मसाले भाजून घेतलेले आहे ते सर्व काढून घ्यायचे आहे. तर सर्व मी यामध्ये काढून घेते. यामध्येच अर्धा टीस्पून इतकी हळद काढून घेऊया आणि 1/4 टीस्पून इतकं मीठ. इथे मी एक जायफळ घेतलेला आहे, तर यातला आपल्याला अर्धा जायफळ यावरती किसून घालायचा आहे. या पद्धतीने आपण बारीक किसून घेऊया. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे आपला बिर्याणीचा मसाला वाटून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपण अगदी बारीक नाही वाटलेला आहे, थोडासा असं जाडसर ठेवून घेतलेला आहे. हवाबंद बरणीमध्ये ठेवल्यास तुम्ही 3 ते 4 वेळा यापासून बिर्याणी तयार करून घेऊ शकता. आता आपण मटण मॅरिनेशनसाठी काढून घेऊया. आपला बिर्याणीचा मसाला सुद्धा तयार झालेला आहे आणि कांदा सुद्धा तळून तयार झालेला आहे. आता आपण मटण मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 0.75 किलो म्हणजे 750 ग्रॅम मटण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मीठ आणि मसाले काढून घेणार आहोत. त्यामध्ये 1 टीस्पून इतकी हळद, 1.5 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, 1 टेबलस्पून धनेची पावडर, बिर्याणी मसाला तयार करून घेतलेला तो 2 टेबलस्पून घेतलेला आहे आणि चवीपुरता मीठ घेतलेला आहे. हे सर्व आपण यावरती काढून घेऊया. यामध्येच आपण अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला 5 टेबलस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट काढून घ्यायची आहे. आपण जो कांदा तळून ठेवला होता त्यातला आपण 80% इतका कांदा यावरती काढून घेऊया.
इथे 1 टेबलस्पून इतकी हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. आपण जे कांदा तळून तेल ठेवलेलं त्याच्यातलंच 5 टेबलस्पून इतकं तेल काढून घेणार आहोत. यामध्ये आपण अर्धा कप इतकी किंवा 1 मूठभर कोथिंबीर आणि 1 मूठभर इतका पुदिना. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले आपण मटनला व्यवस्थित चोळून घेतलेले आहेत. यामध्येच आता आपल्याला 300 ग्रॅम इतकं दही फेटून घालायचं आहे. तर दही मी इथे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तर सर्व दही आपण यावरती काढून घेऊया आणि व्यवस्थित हे सुद्धा मटणाला असं चोळून घेऊया. आता जर का तुम्हाला वाटत असेल तुमचं मटण छान रसरशीत शिजावं, त्यासाठी तुम्ही मटण मॅरिनेशनसाठी जास्त वेळ आपण ठेवू शकतो. जसं की तुम्हाला सकाळी करायचं असेल तर तुम्ही रात्रीच हे मटण मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा मग रात्री करायचं असेल तर सकाळी ठेवू शकता. पण आपल्याकडे एवढा वेळ नाहीये तर आपण फक्त 2 तासासाठी हे मटण मॅरिनेशनसाठी ठेवून घेणार आहोत. आता आपण हे झाकून बाजूला ठेवून घेऊया. साधारणतः 2 तास झालेले आहेत. आपलं मटण छान मॅरिनेट झालेलं आहे. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर लवकर शिजावं त्यासाठी मी हे मटण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. कुकर इथे मी गॅसवरती ठेवून छान गरम करून घेतलेला आहे. कांदा तळून घेतलेला त्यामधलंच आपण 2 टेबलस्पून इतकं तेल यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला हे सर्व मटण यामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व मॅरिनेट केलेलं मटण आपण कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे. गॅस इथे आपल्याला फुल करायचा आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला चांगलं 4 ते 5 मिनिटांसाठी हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मटणाला छान पाणी सुटेल. साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता मटणाला खूप सारं पाणी सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करू, कारण का मटण शिजायला थोडासा वेळ लागेल. तर यामध्ये मी 1 ते 1.5 कप इतकं पाणी टाकून घेते. तर इथे आपण गरम पाणी वापरलेलं आहे. आता आपण एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याचं झाकण लावून फुल गॅसवरती 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. त्यानंतर गॅस बारीक करून 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण बंद करून फुल गॅसवरती सुरुवातीला 2 शिट्ट्या काढून घेऊया.
मटण तर आपण कुकरमध्ये शिजायला ठेवून घेतलेला आहे. आता आपण त्यासाठी लागणारा राईस तयार करून घेणार आहोत. तर आपण 750 ग्रॅम मटण वापरलेला आहे, त्यासाठी आपण 750 ग्रॅम इतकंच तांदूळ वापरणार आहोत. तर इथे मी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. गॅसवरती मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. 3 ते 4 लिटर हे पाणी आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. तर मीठ आपण थोडंसं जास्तीचंच काढून घेणार आहोत, कारण का आपण याच्यातलं पाणी वापरणार नाहीयेत. यामध्येच आपण एक स्टार फूल काढून घेऊया, एक तुकडा दालचिनी, 4 लवंग, 4 काळी मिरी, 4 हिरवी वेलची, 1 हिरवी मिरची अशी मध्यभागी कट करून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये काढून घेऊया. यामध्येच 2 तमालपत्र काढून घेऊया आणि 1 टीस्पून इतकं शहाजिरं, अर्ध्या लिंबाची फोड घेतलेली आहे ती सुद्धा आपल्याला यामध्ये पिळून घ्यायची आहे आणि साल सुद्धा यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित उकळवून घेऊया. पाणी इथे आपण 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित उकळवून घेतलेलं आहे. लिंबाची जी फोड आहे ती आपण आता काढून घेणार आहोत आणि यामध्ये धुवून घेतलेला बासमती राईस आपण काढून घेऊया. तर पाणी नाही वापरायचंय आपल्याला, फक्त राईस यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर सर्व राईस यामध्ये काढून घेऊया. हलक्या हाताने आता आपण तांदूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि फुल गॅसवरती 4 ते 5 मिनिटांसाठी हा भात शिजवून घेऊया. साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. इथे आपला भात छान शिजलेला आहे. हे बघा, आपण 75 ते 80% इतका भात हा शिजवून घेतलेला आहे. आरामात याचा दाणा तुटतोय. आता आपण हा एका चाळणीवर काढून घेणार आहोत. सर्व राईस इथे आपण एका चाळणीवर काढून घेतलेला आहे. आता आपण हा 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. कुकर आपण पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता आपण झाकण उघडून घेतलेलं आहे. आता आपण हे मटण एका मोठ्या जाड तळाच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी एक जाड तळाचा भांड घेतलेला आहे. सर्व मटण आता आपण यामध्ये काढून घेऊया. व्यवस्थित आपल्याला हे असं पसरवून घ्यायचं आहे. मटण इथे आपण व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा राईस जो आपण शिजवून घेतलेला आहे त्यामधला अर्धा राईस असा पसरवून घेणार आहोत.
अर्धा राईस आपण यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण यावरती तळून घेतलेला जो कांदा आपण ठेवला होता तो कांदा यावरती असा आपल्याला पसरवून घालायचा आहे. यामध्येच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला पुदिना, आपण जो बिर्याणी मसाला तयार करून घेतलेला त्यामधला बिर्याणी मसाला असा पसरवून घालणार आहोत 1 ते 2 चिमूटभर. त्यानंतर जो उर्वरित राईस आहे तो सर्व राईस आपल्याला यावरती काढून घ्यायचा आहे. हा सर्व राईस आपण व्यवस्थित असा पसरवून घेऊया. आता यावरती पुन्हा आपल्याला तळून घेतलेला कांदा काढून घ्यायचा आहे. कोथिंबीर, पुदिना, बिर्याणी मसाला. यानंतर 2 टेबलस्पून इतक्या गरम दुधामध्ये मी 10 ते 15 काड्या केशराच्या भिजवून घेतलेल्या आहेत. तर हे सुद्धा आपल्याला यावरती असं काढून घ्यायचं आहे. याने बिर्याणीला कलर खूप छान येतो. आवडत असल्यास तुम्ही दुसरा फूड कलर देखील यामध्ये वापरू शकता. यावरतीच आपण साजूक तूप घालून घेणार आहोत 2 ते 3 टेबलस्पून. याने बिर्याणीला स्वाद खूप छान येतो. हे बघा, सर्व जिन्नस आता यामध्ये काढून झालेले आहेत. इथे मी एक ॲल्युमिनियमची फॉईल घेतलेली आहे, त्याने आपण हे पूर्णपणे असं रॅप करून घेणार आहोत. इथे आपण ॲल्युमिनियमची फॉईल व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आता आपण त्यावरती झाकण ठेवून घेऊया, थोडंसं असं प्रेस करून घेऊया. आता आपण हे दम देण्यासाठी ठेवून घेणार आहोत. गॅसवरती मी एक तवा ठेवून घेतलेला आहे. गॅस सुरुवातीला आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि लेअर लावलेलं जे बिर्याणीचं पातेलं आहे ते आपल्याला तव्यावर ठेवून घ्यायचं आहे. सुरुवातीला 5 मिनिटं फुल गॅसवरती, त्यानंतर 15 मिनिटांसाठी आपण बारीक गॅसवरती बिर्याणी छान शिजवून घेणार आहोत. गॅस बंद केल्यानंतर आपण 10 ते 15 मिनिटांसाठी बिर्याणी अशीच ठेवून घेतली होती. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, इथे आपली बिर्याणी मस्तपैकी तयार झालेली आहे. भात सुद्धा किती मोकळा मोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि कलर सुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आता आपण याची पटापट प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपली 1.5 किलोची मटण दम बिर्याणी बनून तयार झालेली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच बिर्याणी ही फेवरेट असते, त्यामुळे या पद्धतीने एकदा तरी तुम्ही घरी मटण दम बिर्याणी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.